नवापूर नगरपालिका निवडणुकीत आता रंगत आणखी चढली आहे. प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचली असताना जिल्हा विकास आघाडीच्या प्रचारासाठी चक्क पुष्पाभाऊची एंट्री झाल्याने शहरात मोठी चर्चा रंगली आहे. होय, पुष्पा मूव्ही फेम डुप्लिकेट निशांत कुमार थेट दिल्लीहून नवापूरमध्ये दाखल झाले आणि विश्वास बडोगे यांच्या रोड शोला नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली. नवापूर नगरपालिका निवडणूक अंतिम टप्प्यात पोहोचली असून शहरातील प्रचार तापला आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने मतदारांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत आहे. दरम्यान जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांच्या प्रचारासाठी मोठं आकर्षण ठरलं पुष्पाची एंट्री. प्रचारसभेत पुष्पाभाऊचा डुप्लिकेट म्हणून ओळखले जाणारे निशांत कुमार थेट दिल्लीहून नवापूरमध्ये दाखल झाले. त्यांनी रोड शो केला आणि त्यांना पाहण्यासाठी नागरिकांनी अक्षरशः मोठी गर्दी केली. मंचावर माजी आमदार शरद गावित, नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वास बडोगे, पुष्पा उर्फ निशांत कुमार तसेच जिल्हा विकास आघाडीचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. सभेत बोलताना माजी आमदार शरद गावित यांनी विरोधकांवर टीकास्त्र सोडले. ते म्हणाले, मागील पंचवार्षिकात विरोधकांनी विश्वासभाऊंना तिकीट दिले होते, तेव्हा ते दूध विकत होते. आता विरोधक म्हणतात की तो दारू विकतो, पण प्रामाणिकपणा आणि मेहनतीच्या जोरावर विश्वासभाऊ जनतेच्या मनात घर करून आहेत. विरोधकांनी शहराचा विकास रोखून धरला. आता जिल्हा विकास आघाडी आल्यापासून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. यानंतर पुष्पा मूव्ही फेम निशांत कुमार यांनी आपल्या प्रसिद्ध डायलॉग्सने वातावरण पेटवले आणि जिल्हा विकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन केले. नवापूरमध्ये पुष्पाभाऊच्या या धडाकेबाज एंट्रीमुळे प्रचार अधिक रंगात आला आहे. 2 डिसेंबरला मतदार कोणाला पसंती देतात हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. सुनील माळी, Shri news, Navapur.
हम शोर नहीं करते, हम सीधा शिकार करते. पुष्पा म्हणतो, झुकेगा नहीं साला, विश्वास भाऊ रुकेगा नहीं. याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है. याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है. ये आवाज विश्वास भाऊ की है, ये आवाज विश्वास भाऊ की है. भाऊ आपल्यामध्ये नाही तरी भाऊची कमतरता इथे काही कोणी भासू देत नाही. नवापूरवासियांचं भाऊवर खूप मोठं प्रेम आहे आणि त्याच्यामुळे आजची उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात आहे.